नव्वदच्या दशकामध्ये नाना पाटेकरांचा तिरंगा मूवी आलेला. या पिक्चरमध्ये नाना पाटेकरांनी पोलीस इन्स्पेक्टरचा रोल केलाय. एक डायलॉग त्यांचा असा आहे की मराठा मरता नाही मारता है. हा पिक्चर तिकडे बलुचिस्तानामध्ये खूप गाजला. मराठा मरता नाही मारता है हा डायलॉग लागला की बलुचिस्तानच्या थिएटरमध्ये टाळ्या आणि शिट्ट्यांचा पाऊस पडायचा. बलुचिस्तानचं महाराष्ट्र कनेक्शन म्हणजे मराठ्यांचे वंशज आजही तिथे भेटतात. पाकिस्तानातल्या चार प्रांतातला सर्वात मोठा प्रांत म्हणजे baluchistan, जो पाकिस्तानपासून वेगळा झालाय. आता याच बलुचिस्तानवरती मराठ्यांचं राज्य आलं असं आपण म्हणावं लागेल. पण महाराष्ट्रातले मराठे बलुचिस्तानमध्ये कसे पोहोचले? पानिपतचं तिसरं युद्ध झालं ते सतराशे एकसष्ट मध्ये. हे युद्ध होतं मराठे विरुद्ध अफगाण. मर्दानी मराठ्यांचा सामना करण्यासाठी मुघलांनी अफगाणी शासक ahmadshah abdaliला युद्धामध्ये मदतीसाठी बोलावलं होतं. सतराशे एकसष्ट साली ahmadshah abdali आणि maratha सेनापती सदाशिवराव यांच्यात पानिपतचं तिसरं युद्ध झालं. maratha सैन्याने कडवी झुंज दिली, पण या युद्धामध्ये मराठ्यांचा पराभव झाला आणि इथूनच खरी कहाणी सुरू होते ती बलुचिस्तानमध्ये असलेल्या मराठ्यांची. आज बलुचिस्तानमध्ये मुस्लिम म्हणून जगत असले तरीही त्या बलुचिस्तानमधल्या लोकांमध्ये maratha संस्कृतीचा टच हा आहेच. पाकिस्तानच्या तिसऱ्या युद्धात हरलेल्या तब्बल बावीस हजार मराठ्यांना ahmadshah abdaliने अफगाणिस्तानात कैद करून घेऊन गेला. इतिहासकार सियार उल मुक्ताखिरीन यांनी लिहून ठेवल्याप्रमाणे तेव्हा युद्धानंतर या मराठी युद्ध कैद्यांच्या लांबच लांब रांगा केल्या आणि त्यांना अफगाणी सैन्यासोबत दिल्ली, मथुरा या शहरांमध्ये पाठवण्यात आलं. पानिपतच्या या युद्धामध्ये बलुची शासकाचे काही सैनिक अब्दालीच्या बाजूने लढले होते, त्यामुळे अब्दालीला त्या मदतीचा मोबदला द्यायचा होता. अब्दालीने सारे मराठे युद्ध कैदी हे बलुचिस्तानच्या शासकाला भेट म्हणून दिले. सगळ्या मराठ्यांना एकाच ठिकाणी ठेवण्यात मोठा धोका होता, त्यामुळे या युद्ध कैद्यांना विभागण्याचा निर्णय या शासकाने मीर नासिर खान नुरी याने घेतला. त्यात बुगटी, मर्री, गुरचाणी, मजारी आणि रायसानी या बलोच जमातींमध्ये या maratha युद्ध कैद्यांच्या काबिल्यांचा समावेश करण्यात आला. याच वेगवेगळ्या बलुची जमातींमध्ये आजही maratha उपजमात कायम आहे. त्यातही सर्वाधिक maratha वंशज हे बुगटी जमातीमध्ये आढळतात. तेव्हापासून कैद झालेल्या मराठ्यांचे वंशज आजही बलुचिस्तानमध्ये राहत आहेत. यातील काहींना गुलामीचं आयुष्य जगावं लागलं तर काहींनी पाण्याची जागा शोधून शेती करायला सुरुवात केली. कोणी पुन्हा सैन्यात आलं. त्या मराठ्यांना जबरदस्तीने इस्लाम धर्म स्वीकारावा लागला होता. परतण्याचा मार्ग कठीण दिसत असल्यामुळे काहींनी इस्लाम धर्म स्वीकारून तिथेच स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे साठच्या दशकात ब्रिटिश लेखिका सिल्विया मॅथसन यांनी लिहिलेल्या टायगर्स ऑफ baluchistan या पुस्तकामध्ये बुगटी maratha समाजाचा उल्लेख आवर्जून केलाय.
तिरंगा मूवीच्या एका डायलॉगवर जल्लोष करणारा इथला बलूच मराठा आजही the great Maratha he Hindi serial इंटरनेटवरनं download करून बघत असतो. भले या लोकांनी इस्लाम हा धर्म स्वीकारला, पण मराठा असल्याची नाळ त्यांनी कधीही तोडलेली नाही असं दिसून येतंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा ते मनापासून आदर करतात. मुस्लिम धर्म स्वीकारून सुद्धा काही बलूच मराठ्यांचे आडनाव हे पेशवांवरनं पेशवाणी असं आहे. मरहट्टा कौमी इतिहाद ही तिथल्या मराठ्यांची सर्वात मोठी संघटना आहे. त्याचे प्रमुख आहेत वडेरा दिन मुहम्मद मरहट्टा बुगती, वजीर खान मरहट्टा, जफर मरहट्टा बुगती आणि नसरुल्लाह मरहट्टा बुगती अशा नावांचे काही सदस्य या संघटनेचा भाग आहेत. या नावांवरनं बलुचिस्तानमधल्या मराठी अंशाचे पुरावे त्यांच्या जातीतल्या उपनामावरूनही दिसून येतात, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. इथं छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू शाहू यांचं नाव बुगती मराठ्यांच्या उपजातीला देण्यात आलंय. बहुसंख्य मराठा युद्धकैदी हे कालपर, मसोरी, शांबानी, नोथाणी, पिरजानी आणि रहेजा या बुगटी जमातींमध्ये विभागून देण्यात आलेत आणि आज हा समाज त्या त्या बुगटी जमातीच्या नावांनी ओळखला जातो. उदाहरणार्थ कालपर मराठा, नोथानी मराठा, शांबाणी मराठा असं. आज हा वर्ग समस्त बुगटी मराठी लोकसंख्येच्या सुमारे ऐंशी टक्के इतका आहे. आधी या वर्गाला गुलामगिरीमध्ये दिवस काढावे लागले, पण एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये नवाब अकबर खान बुगटी, बुगटी जमातीचे जे मुख्य सरदार आहेत, त्यांनी मराठ्यांना या गुलामगिरीच्या जाचातनं मुक्त केलं. दुसरा साऊ किंवा साहू मराठा समाज. मराठा युद्ध कैद्यांपैकी हा एकच वर्ग सुरुवातीपासून मुक्त होता. या वर्गाने आपली स्वतःची स्वतंत्र अशी ओळख निर्माण करण्यासाठी शाहू हे नाव छत्रपती शाहूंच्या नावावरनं ठेवल्याचं म्हणतात. एकोणीसशे साठ नंतर या समाजाच्या घटकांनी शिक्षणात बरीच आघाडी घेतली, कारण बाकीच्या बुगटी समाज हा त्यांच्या भटक्या जीवन पद्धतीवरतीच अडकून पडलेला होता. त्यामुळे सरकारी नोकऱ्यांमध्ये तसंच बलुचिस्तानमध्ये गॅस सापडल्यानंतर एकोणीसशे पन्नासच्या दशकात सुई पेट्रोलियम कंपनी सुई इथं सुरू करण्यात आली होती. सुरुवातीला या कंपनीत कामगार म्हणून काम करणारे बुगटी मराठा हळूहळू मॅनेजर, सुपरवायझर अशा पदांवर देखील पोहोचले आणि मराठा समाजाने आपलं बस्तान इथं चांगलं बसवलं. इतकंच नाही तर बलुचिस्तानमधल्या सुई या शहरात चौदा नगरसेवकांपैकी सात जण तर मराठा असल्याचं सांगितलं जातं. या शहराच्या ऐंशी हजार लोकसंख्येवरती दहा टक्के मराठा शहरावरती वर्चस्व टिकून आहेत असं म्हणतात. बलुचिस्तानमध्ये मराठा कौमी इत्तेहाद ही मराठा समाजाची सर्वात मोठी संस्था आहे. आपल्या मराठी पूर्वजांचा त्यांना अभिमान आहे असं ते म्हणतात. बलुचिस्तानमधील मराठे जरी धर्माने मुस्लिम असले तरी त्यांच्या परंपरांमध्ये, धार्मिक विधींमध्ये अजूनही अस्सल मराठमोळेपणा दिसतो. लग्नात मराठी संस्कृतीही दिसून येते. आपल्याकडे जशी हळद लागते, हळदीनंतर स्नान होतं, माप ओलांडणं होतं, घाणा भरणं, नवऱ्या मुलाची लग्ना अगोदरची आंघोळ असेल, लग्नात उपरण्याला बांधली जाणारी गाठ असेल, नवरी माप ओलांडते असेल, या साऱ्या प्रथा बुगती मराठ्यांच्या लग्नांमध्ये देखील होतात. तसंच शाहू जातीचे मराठे आईला आई असंच आजही संबोधतात. या समाजातील युवकांना शिवाजी महाराजांचा अभिमान आहे. बऱ्याच युवकांच्या Facebook प्रोफाईलवरती शिवाजी महाराजांचा फोटोही दिसतो.
फक्त धार्मिक निर्बंधांमुळे ते छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करू शकत नाहीत, परंतु त्यांच्या आठवणी आपण जिवंत ठेवतो अशा भावना ते वेळोवेळी व्यक्त करत असतात. आज बुगती maratha समाज बुगती जमातीमध्ये पूर्णपणे मिसळून गेला असला तरी या समाजाला स्वतःच्या मराठीपणाचा निश्चितच अभिमान आहे हे दिसून येतं. कधी काळी महाराष्ट्रातनं गुलाम म्हणून गेलेल्या मराठ्यांचं पाकिस्तानातनं वेगळ्या झालेल्या बलुचिस्तानवरती राज्य आहे असं आपण म्हणू शकतो. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.